Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव येवला सीमेवरील अगस्ती मुनी ऋषीचे वास्तव्य असलेले अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसापासून होते. या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्यानंतर या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकून दुसऱ्या बिबट्यांच्या शोधात वन विभागाने पुन्हा पिंजरा या परिसरात लावला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसापासून होते. त्यामुळे या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्या. या ठिकाणी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी पिंजरा लावण्यात आला. या पिंजऱ्यात एक बिबटा अडकला असून दुसऱ्या बिबट्यांच्या शोधात वन विभागाने पुन्हा पिंजरा परिसरात लावला आहे. परिसरात बिबट्यांची दहशत निर्माण झाली असून खरीप पिके जोमाने वाढली असून यावेळी शेतकऱ्या शेतावर शेतक शेतावर शेतकऱ्यांना जाण्यासाठी कठीण झाले आहे. एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला असला तरी दु अजून दुसऱ्या बिबट्याची दहशत कायमच आहे. अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला घनदाट झाडीत बिबट्यांचे दर्शन झाले होते. अंकाई किल्ल्यावर श्रावण महिन्याच्या पर्यटकांची वर्दळ असते. नैसर्गिक सौंदर्याने नटलेले अंकाई किल्ल्यावर ट्रेकिंगला गेलेल्या पर्यटकांचा बिबट्या नजरेत आला होता. वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावला. बिबट्या संदर्भात प्रबोधन केलं. दरम्यान अंकाई टंकाई किल्ला जवळ जवळपास चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ट्रेकिंग करत असताना मनमाड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबडे, गणेश वहाळे, डॉक्टर भागवत दराडे यांना बिबट्यांच्या हालचाली निदर्शनास आल्या. प्रत्यक्षात बिबट्या निदर्शनास आला त्यावेळेस वन्यप्राणी मित्र भागवत झालटे यांनी सांगितले की अंकाई, विसापूर, कातरणी, वडगाव पंगू रात्री परिसरात नागरिकांनी परिसरात शेती काम करत असताना सावधानी बाळगावी. तसेच श्रावण महिना चालू झाला असून या काळात नागरिक भाविक दर्शनाला व पर्यटनाला अंकाई टंकाई किल्ल्यावर येतात. त्यामुळे सगळ्यांनी ट्रेकिंग, देवदर्शन, डोंगर भ्रमंती करताना किंवा परिसरात रात्री अपरात्री काम करत असताना सावधानी बाळगावी असे वन्यपशु प्राणीमित्र भागवत झालटे यांनी पत्रकारांना माहिती दिली.
अंकाई टंकाई, गोरखनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कातरा किल्ला, हडबडीची सेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरातील भीतीचे वातावरण तयार झाले होते. अखेर वन विभागाने नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी सात वा सात वाजता पिंजऱ्यामध्ये जेवण केले, अशी सविस्तर माहिती पशु वन्य पशु प्राणीमित्र समाजसेवक भागवत झालटे यांनी समाजबांधवांना दिली. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.